मंचर नगरवासी हे सर्वजण नगराध्यक्ष झालेले आहेत. एका बाजूला धनदांडगे आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य जनता. आज सर्वसामान्य मंचरकरांचा विजय हा झालेला आहे. राजश्रीताई गांजळे ह्या तरी चेहरा असला तरी सर्वसामान्य शिवसैनिक हा या ठिकाणी नगराध्यक्ष झालेला आहे. खऱ्या अर्थानं आंबेगाव तालुक्यावरती ज्यांचं ज्यांचं वर्चस्व आहे त्यांचं वर्चस्व आज धुळीस मिळालेलं आहे. मंचर हे आंबेगाव तालुक्याची राजधानी आहे आणि त्या राजधानीवरती खऱ्या अर्थाने आम्ही एक चांगल्या प्रकारचा भगवा डौलाने फडकवलेला आहे. भविष्य काळामध्ये अशाच प्रकारचा भगवा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा विश्वासार्ह ठरवण्यासाठी सर्व शिवसैनिक अहोरात्र काम करून शिवसैनिकांना विजयी करतील यामध्ये शंका नाही.